गौतमी पाटीलच्या गाडीचा ॲक्सिडेंट काय झाला, गेले दोन दिवस इथली मीडिया ती बातमी सारखं सारखं दाखवत होती. इतका मोठा प्रपोगंडा केला त्याचा की जसं की गौतमी पाटील मेली ना तर इथली अर्थव्यवस्था ठप्प होईल, महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावरती येईल, भिकेचे सरकारला डोहाळे लागतील. अरे हा मंगेश साबळे इथल्या शेतकऱ्यांसाठी गेले सहा दिवस उपोषणासाठी बसलाय. या माणसाच्या नाकातून रक्त यायला लागलंय, या माणसाचा जीव जायची वेळ आली, तरीसुद्धा इथल्या मीडियावाल्यांना हा सरपंच मंगेश साबळे दिसला नाही. हा माणूस शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी लढतोय, ह्याच्याकडे कोणाचा कॅमेरा फिरला नाही, कुठला अधिकारी भेटायला आला नाही. अरे अडीचशेपेक्षा जास्त आमदार ज्या महाराष्ट्रात आहेत, एकही आमदार इथपर्यंत येऊ शकला नाही. अरे इतकीच भीक लागली ना तर तुमच्या सोशल मीडियावरती एक स्टोरी टाका की तुमच्या गाडीचे पेट्रोल भरायला तुमच्याकडे पैसे नाहीत, आम्ही पैसे देऊ. पण या माणसाकडे जाऊन एकदाही त्याची मागणी ऐकून घ्यावी असं वाटलं नाही. आणि इथले मीडियावाले उद्या गौतमी पाटीलच्या ब्लाऊजचं बटन जरी तुटलं ना तरी हे नालायक लोक त्याची इतकी मोठी बातमी करून लावतील की जणू काय गौतमी पाटीलची आबरू गेल्यानंतर इथला समाज उघड्यावरती पडेल. आणि या लोकांना अजूनही मंगेश साबळेचं आंदोलन दिसत नाही का? जर या माणसाचं आंदोलन दिसलं तर सरकारला त्यावरती बोलावं लागेल, मीडियाने पुढाकार घेतला तर सरकारला त्यामध्ये पडावं लागेल आणि सरकारला लोकांच्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील.